नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती, उपबाजार आवार, कसबे वणी, आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी अकरा वाजता असते. वार बुधवार, दिनांक एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, हे शंभर किलोचे कांदा बाजारभाव असता. तर चला बघू आजची आवक किती होती ते. आजची ट्रॅक्टरची आवक सत्तर, पिकअप आवक वीस, एकूण नव्वद व आजचे एकूण क्विंटल एक हजार सहाशे वीस पॉईंट पंचवीस क्विंटलची आवक होती मित्रांनो. तर चला बघू आज काही सरासरी लेवल होती चांगल्या कांद्याची ते बघू. सुपर कांदा बाजारभाव कमीत कमी एक हजार रुपये ते एक हजार शंभर रुपयापर्यंत कमीत कमी सुपर कांद्याचे बाजारभाव होते मित्रांनो. तसेच सरासरी लेवल एक हजार चारशे रुपयापासून ते एक हजार पाचशे एकवीस रुपयेपर्यंत सुपर कांद्याची सरासरी लेवल होती. तर सरासरी लेवल एक हजार चारशे ते एक हजार पाचशे एकवीस रुपयापर्यंत शंभर किलोचे कांदा बाजारभाव होते सरासरी लेवल. व जास्तीत जास्त बाजारभाव जे सुपरात सुपर कांदा एक हजार आठशे रुपयापासून ते एक हजार नऊशे सव्वीस रुपयेपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. तसेच मित्रांनो, आता गोल्टी बाजारभाव बघू. कमीत कमी चारशे रुपयापासून ते पाचशे एकवीस रुपयापर्यंत कमीत कमी गोल्टीचे बाजारभाव होते. तसेच सरासरी लेवल सातशे रुपयापासून ते आठशे एकावन्न रुपयेपर्यंत गोल्टीची सरासरी लेवल होती. तर सरासरी लेवल सातशे ते साडेसातशे, आठशे, आठशे एकावन्न रुपयापर्यंत गोल्टीची सरासरी लेवल होती. आणि जी सुपर गोल्टी ती एक हजार रुपये ते एक हजार एकशे एक्केचाळीस रुपयापर्यंत सुपर गोल्टीचे बाजारभाव होते. तर मित्रांनो, आता खात बाजारभाव बघू. कमीत कमी दोनशे रुपयापासून ते दोनशे एकाहत्तर रुपयापर्यंत कमीत कमी खादचे बाजारभाव होते. तसेच खादची सरासरी लेवल चारशे रुपयापासून ते चारशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत खादची सरासरी लेवल होती. तर सरासरी लेवल चारशे ते साडेचारशे, चारशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत सरासरी लेवल होती खादची. व जास्तीत जास्त बाजारभाव जे सुपर खाद आठशे रुपयापासून ते नऊशे अकरा रुपयापर्यंत खादीचे बाजारभाव होते. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.